नमस्कार सर्वांना. तर आम्ही चाललो होतो आज खाली भाजी घेण्यासाठी. तर भाजीच संपली होती सगळी, भाजीला काहीच नव्हतं. तर आम्ही आलो इथे गाडीवर आजीकडे. इथे बघा किती छान भाजीपाला भेटतो. आजी खूप गावरान भाजीपाला ठेवते गावाकडच्या सारखा. मेथीची भाजी, पालक, शेपू एकदम गावरान आणि चवीला पण गावरान कसं छान लागतं ना, गावरान छान लागतं चवीला. वांगे बघा किती छान आहे, असं वाटते कच्ची खावीत. वांगे खूप छान होते छोटे छोटे. त्यानंतर मी वांगे पण घेतले. मग आम्ही गेलो सुपर मार्केटमध्ये. मला थोडं वाणाचे सामान घ्यायचं होतं हळदी कुंकवासाठी. तर बघू शकता तुम्ही किती छान होते इथं. छोटे डब्बे होते वाणासाठी. तर 10 रुपयालाच डब्बा होता छोटा छान. बघा तुम्ही असे वाणाला देऊ शकतात हळदी कुंकाला. त्यानंतर छोटे बाऊल होते 10 रुपयाला, किती छान आहे. त्यानंतर छोट्या बरण्या पण होत्या छान, 10-10 रुपयालाच होत्या. तर त्यानंतर मग एक वस्तू बघितली मी युनिक, मला ती आवडली. हे बघा लिक्विड आणि ब्रश, लिक्विड आणि घासणी आणि साबण तुम्ही एकत्र ठेवू शकतात, खूप छान होतं ते.
त्यानंतर इथं लायटर होते, चाकू होते, खूप छान होते. 10-10 रुपये, 15-15 रुपयाला होते. त्यानंतर साबणाचे बॉक्स होते 10 रुपये, 15 रुपये असे तुम्ही हळदी कुंकाला देऊ शकतात वाणाला. त्यानंतर Rajveerला ते एक डॉक्टरचा सेट घ्यायचा होता, तर तो पण घेतला आम्ही. तो रडत होता खूप दिवसापासून. त्यानंतर पुढं आल्यावर मला कौट घ्यायचे होते. बघा खूप छान होते गावाकडच्या सारखे कौट. असे कौट तर आता भेटतच नाही, खूप वास सुटला होता त्यांचा. गावाकडं तर खूप राहतात असे कौट, बोरं, छान गावाकडचा मेवा. त्यानंतर पुढं आल्यावर मग आम्हाला एक युनिक फळ दिसलं, तर त्याला बोलतात ताडगोळे. तुमच्याकडं काय बोलतात नक्की सांगा कमेंट करून. खूप छान होते. तर पुढं आल्यानंतर मग आम्हाला ड्रेस बघत, मला घ्यायचा होता ड्रेस, पण मी काय घेतला नाही. पण बघा तुम्ही बघू शकतात खूप छान छान ड्रेस होते तिथं. कलर व्हरायटी खूप छान होती, कलर पण खूप छान होते. त्यानंतर मग आता घरी चाललो होतो, जाता आलो आणि काही खाल्लं नाही असं होणारच नाही. मग जाता जाता आम्हाला एक पाणीपुरीची गाडी दिसली तिथं. मग काय मस्त पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी छान टेस्टी होती एकदम. त्यानंतर मग घरी चाललो तर मग Rajveer बोलला की नूडल्स घे मम्मा. मग काय आम्ही नूडल्स घेतलं, फ्रूट घेतले थोडे. मग आलो घरी आम्ही छान. आल्या आल्या मग काय केली मग आम्ही पार्टी मस्त छान नूडल्सची. आणि मस्त मग काय नूडल्सची पार्टी केली छान. आणि मग बाईच्या दातीला कधी आराम असतो का. मग त्यानंतर भाजीपाला काढला, सर्व निसला आठवडाभराचा. आणि छोटे साहेब पण मला मदत करत होते भाजीपाला निसायला. मस्त भाजीपाला निसला आणि मग मस्त मी मटार आणि पालकची भाजी केली मस्त छान. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी रेसिपी टाकली आहे, तुम्ही नक्की बघा आणि नक्की ती भाजी करून बघा, खूप छान झाली होती. त्यानंतर मस्त छान जेवणं केलेत. आणि इथं काय बापलेकांच्या मस्त मस्त्या चालू होत्या डॉक्टरच्या. असा होती आमची संध्याकाळ. तर चला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.